या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूर बार असोसिएशन सोलापूरतर्फे सुरू असलेल्या विधी व्याख्यानमालेच्या ज्ञानसमृद्ध प्रवासाचा पाचवा टप्पा 30 ऑक्टोबर रोजी बार असोसिएशन हॉल येथे यशस्वीपणे पार पडला. या व्याख्यानासाठी मान्य ॲडव्होकेट मिलिंद थोबडे हे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाचं उद्घाटन सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव यांच्या प्रास्ताविक भाषणानं करण्यात आलं. त्यांनी आपल्या भाषणामध्ये विधी व्याख्यानमालेचा हेतू स्पष्ट करत सांगितलं की सोलापूर बार असोसिएशन नेहमीच वकिली व्यवसायातील बौद्धिक प्रगती आणि व्यावहारिक ज्ञान वृद्धिंगत करण्यासाठी कटिबद्ध आहे. ज्ञान आणि अनुभवाचा संगम साधून वकिलांना न्यायदान प्रक्रियेमध्ये आपलं योगदान अधिक प्रभावी करावं, असंही ते म्हणाले. ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी आपल्या सखोल विधिज्ञानाच्या आधारे लॉ रिलेटिंग टू बेल्स या विषयावर सर्वसमावेशक मार्गदर्शन यावेळी केलं. त्यांनी न्यायालयामध्ये जामिनासाठी अर्ज करताना आवश्यक तांत्रिक बाबी, अटी आणि अलीकडील सर्वोच्च न्यायालय निर्णयांचा संदर्भ देत युवक वकिलांना प्रात्यक्षिक ज्ञान दिलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिव ॲडव्होकेट बसवराज हिंगमिरे यांनी ओघवत्या शब्दात केलं. त्यांनी उपस्थितांचं स्वागत करत व्याख्यानमालेच्या सातत्यपूर्ण यशाबद्दल समाधान व्यक्त केलं. सहसचिवा ॲडव्होकेट मीरा प्रसाद यांनी कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी योगदान देणाऱ्यांचे आभार मानले. याप्रसंगी उपाध्यक्ष ॲडव्होकेट रियाज शेख, खजिनदार ॲडव्होकेट अरविंद देडे, बारचे ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट PA. Kulkarni, advocate Deepak Maindarkar, advocate Shrinivas Kyatam, advocate Mohan Pawar, advocate Solankar, advocate Avinash Kadlaskar तसंच असोसिएशनचे वरिष्ठ आणि कनिष्ठ सभासद, महिला वकील भगिनी आणि युवा वकील मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.